मालमत्ता गुन्हे विरोधी पथकाकडून तडीपार आरोपीस ताब्यात घेऊन घरफोडीचे एकूण 5 व वाहन चोरीचे 1 असे गुन्हे एकूण 6 गुन्हे उघड करून 1,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. गुन्हे शाखा मालमत्ता गुन्हे विरोधी पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय धुमाळ व अधिकारी आणि अंमलदार यांना गोपनीय माहितीद्वारे एका पश्चिम बंगालमधील तडीपार गुन्हेगाराची माहिती मिळाली. सदर तडीपार आरोपी हा आळंदी फाटा चाकण येथे चोरीचे मोबाईल विक्री करता येणार आहे. पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यानं 5 घरफोड्या व 1 दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. आरोपी अभिजित सुभाष रॉय, वय वर्ष 25, हा चिखली भागात राहत असल्यानं त्याच्यावर पूर्वी 19 गुन्ह्यांची नोंद असल्यानं पिंपरी चिंचवड शहरातून तडीपार केलं होतं. पुढील तपास मालमत्ता गुन्हे विरोधी पथक करत आहे.
पिंपरी चिंचवड आयुक्तालयच्या हद्दीमध्ये जे घरफोडीचे, चेन स्नॅचिंगचे, मोटरसायकल चोरीचे गुन्हे घडत होते, घडत आहेत, त्या अनुषंगाने मान्य पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड शहर तसेच मान्य पोलीस उपायुक्त पिंपरी चिंचवड डोईफोडे सर व इतर वरिष्ठ यांनी आम्हाला गुन्हे शाखेला सर्व अधिकारी अंमलदारांना सदर गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचित केले होते. त्या अनुषंगाने आमच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाचे कामकाज चालू होते. त्यात आमच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकाचे अंमलदार जायभाये यांना गोपनीय बातमी मिळाली की एक तडीपार इसम काही चोरीचा माल विक्री करण्याकरता आळंदी फाटा चाकण पोलीस स्टेशन हद्दीत येणार आहे. त्या अनुषंगाने मग आम्ही तिथे ट्रॅप लावला आमच्या अधिकारी आणि अंमलदारांनी. त्यात आम्हाला अभिजित सुभाष राय उर्फ बंगाली हा जो तडीपार इसम आहे हा मोटरसायकल आणि काही मोबाईलचा मिळून आला. त्याच्याकडे अधिक चौकशी करता असं निष्पन्न झालं की ती मोटरसायकल ही चाकण पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यात चोरी केलेली मोटरसायकल आहे. त्याचप्रमाणे जो मुद्देमाल मोबाईल मिळालेला आहे ते मोबाईलही त्यांनी चोरीचे मोबाईल आले तर त्या मोबाईलच्या अन्वये आणि मुद्देमाल आम्ही आणि अहमदनगर पोलीस स्टेशन इकडे घडलेला एक घरफोडीचा गुन्हा, म्हणजे दुकानाचे आहे शटर तोडून उचकडलेला गुन्हा, त्याचप्रमाणे आपल्या आयुक्तालयामधील चाकण, चिखली, भोसरी ह्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत त्यांनी जे दुकानाचे शटर उचकडून चोरी केले होते ते गुन्हे उघडकीस आले. त्याच्याकडून एकंदर आम्हाला 5 दुकानाचे शटर तोडून उचकडण्याचे म्हणजे घरफोडी केल्याचे आणि एक मोटरसायकल चोरीचा असे एकूण 6 गुन्हे उघडकीस आले. त्यात तो इसम तडीपार असल्याने त्याच्यावर आम्ही 142 प्रमाणे चाकण पोलिसांना गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याला आता सध्या तो चाकणच्या ताब्यामध्ये आहे. ते त्याचा एक साथीदार होता जो जस्ट नगरच्या ह्याच्यामध्ये सहभागी होता, त्याला आम्ही नगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेला आहे. त्याचा इतर ठिकाणी सहभाग नसणार आढळून आला आणि त्याला फक्त केवळ नगरमध्ये होता, त्यामुळे आम्ही त्याला नगरला पाय ताब्यात घेऊन त्याला नगरला ताब्यात दिलेला आहे. तर आरोपी हा याच्यावर यापूर्वी आयुक्तालयामध्ये एकूण 19 गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे त्याला यापूर्वी तडीपार केला होता. आताही तो तडीपार आहे आणि तडीपार असताना तो आपल्या आयुक्तालय हद्दीमध्ये येतो आणि गुन्हे करत होता. तडीपार आरोपीवर आमच्या सतत गुन्हे शाखेचा वॉच असतो, आम्ही सतत त्यांच्यावर माहिती काढत असतो आणि त्याच अनुषंगाने अशी माहिती काढत असताना याच्याबाबत इन्फॉर्मेशन मिळाली, आम्ही कारवाई केलेली आहे.